नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. chhatrapati sambhajinagar महानगरपालिका याचा रिझल्ट एक ते दोन दिवसामध्ये लागण्याची शक्यता आहे. याचं RESULT UPDATE काय आहे हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचं हे एक नवीन अपडेट आज आलेलं आहे. महानगरपालिकेच्या रिक्त पदांच्या परीक्षेचा निकाल दोन दिवसात लागण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतील दोनशे त्र्याऐंशी रिक्त पदे भरण्यासाठी राज्य शासनाने हिरवा कंदील दिल्यानंतर I B P S कंपनीकडून घेण्यात आलेल्या विविध पदांचा निकाल एक किंवा दोन दिवसात अपेक्षित असल्याचे रणजित पाटील यांनी सांगितले. महापालिकेतील रिक्त पदे भरण्यासाठी राज्य शासनाकडून मंजुरी मिळाली आहे. पहिल्या टप्प्यात एकशे तेवीस रिक्त पदे भरण्यास मंजुरी देण्यात आली. ही रिक्त पदे भरण्यासाठी शासन नियुक्त I B P S कंपनीवर जबाबदारी सोपवण्यात आली. पहिल्या टप्प्यात अग्निशमन विभागातील एकोणतीस पदांसाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. या रिक्त पदांची सर्व प्रक्रिया पूर्ण झाली असून पात्र उमेदवारांची अंतिम यादी लवकरच लावण्यात येणार आहे. त्यानंतर मनपातील विविध पंच्याऐंशी रिक्त पदांसाठी तीन ते पाच डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान राज्यातील विविध अठ्ठावीस केंद्रांवर ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेचा निकाल I B P S कंपनीकडून अंतिम करण्यात आला आहे. हा निकाल एक किंवा दोन दिवसात प्रसिद्ध केला जाणार आहे. मनपाकडून निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांच्या कागदपत्राची तपासणी केली जाईल. कागदपत्राची तपासणी झाल्यानंतर त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात येणार असल्याचे अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांनी सांगितले. बघा विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा निकाल एक ते दोन दिवसामध्ये लागण्याची शक्यता आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावल्या जाईल.
त्यासाठी तुम्ही तुमचे डॉक्युमेंट तयार ठेवा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.